लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अखेर किकवी पेयजल प्रकल्पाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. तब्बल पंधरा वर्षानंतर त्र्यंबक तालुक्यातील पेयजल प्रकल्पाला मंजुरी. नाशिक शहराची तहान भागवणारा एक हजार चारशे कोटींचा किकवी प्रकल्प सुरू होण्याच्या दृष्टीनं कार्यवाही. या प्रकल्पामुळे नाशिक शहरातील पाणी टंचाई अखेर मिटणार. तब्बल पंधरा वर्षानंतर किकवी पेयजल प्रकल्पाला राज्य मंत्रिमंडळानं शुक्रवारी मंजुरी दिलेली आहे. प्रकल्पाची शहरासाठी असलेली गरज नुकतीच मांडण्यात आलेली होती. शहराची तहान भागवणारा एक हजार चारशे कोटींचा किकवी पेयजल प्रकल्प आता सुरू होण्याच्या दृष्टीनं कार्यवाही सुरू झालेली आहे. दोन हजार नऊ मध्ये नाशिक महापालिकेनं हा प्रकल्प शहरासाठी प्रस्तावित केलेला. एकूण पाणीसाठा सत्तर पूर्णांक छत्तीस, त्यापैकी उपयुक्त साठ दशलक्ष घनफूट क्षमतेचा हा प्रकल्प आहे. दोन हजार एकवीस मध्ये एक टी एम सी पाणी या प्रकल्पाद्वारे शहराला मिळणं अपेक्षित होतं, मात्र तसं घडलं नाही. गंगापूर धरणावरील अवलंबित्व कमी व्हावं, त्यावर अधिक ताण पडू नये, तसेच मराठवाड्याला अधिक पाणी मिळावं या हेतूनं किकवी पेयजल प्रकल्पाची योजना आखण्यात आलेली होती. नाशिक शहराची वाढ वेगानं होतीये, त्यामुळे भविष्यात पाण्याचा प्रश्न अधिकाधिक तीव्र होईल, यासाठीची पूर्व योजना म्हणून हा प्रकल्प सुरू करण्याचं ठरवलेलं होतं. मात्र यासाठीची भूसंपादन आणि वन विभागाची परवानगी या आणि अशा अनेक शासकीय बाबींमुळे हा प्रकल्प बारगळला गेलेला होता. दोन महिन्यांपूर्वी ऑगस्टमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिंडोरी येथील दौऱ्यात किकवी पेयजल प्रकल्पाला गती दिली जाईल असं आश्वासन दिलेलं होतं. त्यानुसार चार ऑक्टोबर रोजी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत या प्रकल्पाला मंजुरी मिळालेली आहे. आता अधिक गतीनं प्रकल्प उभारणीसाठीच्या कामाला सुरुवात होईल. दरम्यान या प्रकल्पामुळे शेतकऱ्यांनी देखील समाधान व्यक्त केलेलं आहे.
नमस्कार, भगवान बोर्डे. ब्राह्मणवाडे सरकारनं जी आता सध्या ब्राह्मणवाडे धरणाची, किकवी धरणाची जी काही मंजुरी दिली याच्याबद्दल आमचं त्या बाबतीत अभिनंदनच आहे. त्याच्यानंतर हे धरण बांधल्यानंतर नाशिक शहराचा पाण्याचा प्रश्न सुटणार आहे, विजेचा प्रश्न सुटणार आहे. ही चांगलीच गोष्ट आहे. काळानुरूप असे मोठमोठे धरणं झालेच पाहिजे.
तर किकवी प्रकल्पामुळे नाशिक शहरासाठी काय फायदे होतील त्यावर एक नजर टाकूयात. किकवी धरणामुळे नाशिक शहरातील पाणी टंचाईचा प्रश्न मिटेल. किकवी प्रकल्पामुळे शहराच्या माध्यमातून वाहत असलेल्या गोदावरी नदीचे पूरनियंत्रण होईल. या प्रकल्पामुळे एक पूर्णांक पन्नास मेगावॅट वीज निर्मिती शक्य होणार आहे.
दरम्यान किकवी प्रकल्पासाठी एकूण आठशे ऐंशी हेक्टर भूसंपादन होणं आवश्यक आहे. त्यापैकी सातशे सात हेक्टर सर्व दहा गावांचे सरळ खरेदी प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयात सादर करण्यात आले आहे. मे दोन हजार चोवीस मध्ये त्यांना नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत. सुधारित मान्यता प्रस्तावानुसार भूसंपादनासाठी सहाशे बासष्ट कोटी रुपये आवश्यक आहे. प्रकल्पासाठी एकशे बहात्तर हेक्टर वनजमीन आवश्यक आहे. वन विभागाची वनजमीन वळतीकरण क्षेत्र प्रस्तावास नव्यानं तत्वतः मान्यता मिळण्यासाठी कार्यवाही देखील सुरू आहे. दरम्यान किकवी पेयजल प्रकल्पासंदर्भात राज्य मंत्रिमंडळानं घेतलेल्या या निर्णयामुळे सध्या नाशिकमधील सर्व शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. संजय परमार, nashik news, Nashik.